काही घरांमध्ये आपण असं पाहतो की नवरा बायको यांच्यामध्ये जर वाद झाले किंवा भांडणं झाली तर अबोला सुरू होतो. हा अबोला खरं म्हणजे दोन ते तीन तासापेक्षा अधिक काळ टिकता कामा नये, परंतु काही काही लोकांना अशी सवय असते की हा अबोला दीर्घकाळ टिकला जातो आणि हा अबोला ज्यावेळेला असतो त्यावेळेला ते आपापसात बोलत नाहीत, पण जेव्हा त्यांना काहीतरी महत्त्वाचं किंवा जे सांगितलंच पाहिजे अशा अशा काही गोष्टी असतात त्यावेळेला ते मुलांना माध्यम म्हणून वापरतात, ज्याला ट्रायंग्युलेशन असं म्हणतात. ट्रायंग्युलेशन याचा अर्थच असा आहे की दोन माणसं आपापसात न बोलता बोलण्याकरता तिसऱ्या व्यक्तीचा अवलंब करतात. काही पालक आपल्यामधले वाद किंवा भांडणं असताना आपलं म्हणणं आपल्या पार्टनरपर्यंत पोहोचवण्याकरता मुलांचा वापर करतात, मुलांचा उपयोग करतात. मुलांना हे कळतच नाही की हे काय चाललं आहे आणि दोन मोठी माणसं या मोठ्या माणसांच्या भांडणात आपल्याला का ओढलं जात आहे, आपली साक्ष का घेतली जाते आहे. कारण हा जो मी आत्ता मुद्दा मांडला की मी कसा बरोबर आहे आणि तुझी आई कशी चूक आहे किंवा तुझे बाबा कसे चूक आहेत आणि माझंच कसं योग्य आहे, असं ज्यावेळेला मुलाला विचारलं जातं त्यावेळेला खरं सांगायचं तर आपण ह्या ट्रायंग्युलेशनचा एक वाईट टप्पा ओलांडत असतो. घराघरांमध्ये असं लक्षात येतं की मुलांचा असा जेव्हा वापर केला जातो त्यावेळेला मुलं कावरीबावरी होतात, त्यांना कोणाच्या बाजूने बोलावं हे कळत नाही. मुळामध्ये आपण का बोलायचं, हे भांडण आपल्यावर का ओढवून घेतल्या जात आहे हे त्यांना कळत नाही. आणि ह्याचे दुष्परिणाम असे होतात की मुलं खूप निराशेमध्ये, काळजीमध्ये, चिंतेमध्ये राहू शकतात. त्यांचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो, त्यांचा नात्यांवरचा विश्वास कमी व्हायला लागतो. एखाद्या गोष्टीचा निर्णय कसा घ्यायचा असतो हे त्यांना कळत नाही. म्हणून पालकांना तुमच्या भावना जर ट्रिगर होत असतील तर त्याची कारणं काय आहेत, त्या का ट्रिगर होत आहेत, कशामुळे ट्रिगर होत आहेत, कधी ट्रिगर होत आहेत याचा सजगपणे विचार करा. जेणेकरून मुलांना जर त्यांच्या आयुष्यामध्ये एखादा प्रश्न निर्माण झाला, समस्या निर्माण झाली तर त्या समोरासमोर बसून सोडवायच्या असतात. त्याच्यामध्ये निकोप पद्धतीने डायरेक्ट थेट संभाषण किंवा थेट संवाद व्हायला हवा हे मुलांना कळेल. आणि नाही तर असा धोका निर्माण होऊ शकतो की भविष्यकाळामध्ये एखादा प्रश्न हा सोडवायचा असेल तर तिसऱ्याला साक्षीदार म्हणून उभं करायचं असतं असं मुलांना वाटेल. तेव्हा हा धोका जर तुम्हाला नको असेल तर ट्रायंग्युलेशन किंवा मॅनिप्युलेशन एका प्रकारे आपण मुलांचं शोषणच करत असतोय की तुमच्या दोघांमधलं भांडण सोडवण्याकरता किंवा ते भांडण मुरत ठेवण्याकरता तुमचं म्हणणं दुसऱ्याकडे पोहोचवण्याकरता तुम्ही मुलांचा मेसेंजर म्हणून वापर करू नका. हे अत्यंत धोकादायक मुलांच्या भविष्याच्या दृष्टीने, त्यांचा नात्यांबद्दलचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो तयार होण्याच्या दृष्टीने. मुलांना जर निकोप अशा प्रकारची त्यांची सामाजिक आणि मानसिक भावनिक वाढ व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर ट्रायंग्युलेशन अर्थात तुमच्या दोघांच्या भांडणात तुमचे निरोप पोहोचवण्याचा किंवा साक्ष काढण्यासाठी म्हणून थर्ड पर्सन म्हणून तुम्ही मुलांचा कृपया वापर करू नका. धन्यवाद.